रूकडी येथे गणेशोत्सवाच्या निमित्तानं राघोबा पाटील तालीम मंडळ रूकडी आणि नारायणी हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिर व आयुष्यमान भारत कार्ड कॅम्प उत्साहात पार पडला. सदर शिबिराचा लाभ जवळपास 150 नागरिकांनी घेतला. मेडिसिन, मूत्ररोग व नेत्र व सर्जरी अशा विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टर्सनी रुग्णांची तपासणी करून मार्गदर्शन केलं. तसेच अनेकांना आवश्यक ती औषधे व आयुष्यमान भारत कार्डविषयी माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. याचबरोबर महिलांसाठी खास होम मिनिस्टर हा मनोरंजक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत कार्यक्रमात रंगत आणली. या यशस्वी उपक्रमामागे मंडळाचे अध्यक्ष सुनील भारमल यांचे विशेष प्रयत्न तर उपाध्यक्ष सम्मेद खानाप्पा व सचिव सम्मेद पाटील यांचं सहकार्य महत्त्वाचं ठरलं. मंडळाचे ज्येष्ठ सभासद अशोक मोरे, रावसाहेब पाटील, महावीर कोल्हापुरे, महावीर पाटील, संतोष मोरे, सुविचार खानाप्पा व सतीश लाटवडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराचं यशस्वीपणे अंमलबजावणी झाली. तसेच या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी युवा कार्यकर्ते सूरज पाटील, सनी पाटील, अतुल मोरे, आदेश पाटील, राहुल पाटील, हर्षवर्धन पाटील, यश पाटील, ओंकार आलासे, अभिषेक पाटील यांच्यासह इतर लहान थोर सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून सहकार्य केलं. रूकडी येथील राघोबा पाटील तालीम मंडळ पुढील वर्षी 75वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करणार असून त्याअंतर्गत विविध सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक उपक्रम राबवले जाणार आहेत, असं मंडळाचे विद्यमान अध्यक्ष सुनील भारमल यांनी सांगितलं. तसेच सदर मोफत आरोग्य शिबिर हा आगामी उपक्रमांचा पाया ठरला असून ग्रामस्थ व परिसरातील नागरिकांनी त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रूकडी प्रतिनिधी, Marathi S News.